नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र खोटे पाटील. आज मला या मराठा आरक्षणावर सांगावंसं वाटतं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलं आणि हे सहाव्यांदा ते उपोषण करताय आणि आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळू नये OBC म्हणून लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे पण उपोषणाला बसले. हा विरोध का होतोय आणि विरोध करण्याचं कारण तरी काय आहे? आपण आपल्या हक्काचं आरक्षण मागतोय. वारंवार मनोज जरांगे पाटलांनी नमूद केलेलं आहे आणि वारंवार पुरावे पण दाखवलेले आहेत की आम्ही OBC आहोत पहिल्यापासून, तरी आम्हाला आरक्षणापासून का वंचित ठेवलं आहे? तर मित्रांनो, निव्वळ मराठ्यांची कॉफी करण्याचा हा सगळा डाव आहे. पण मराठी शांत बसणार नाही, मराठी हे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील हे आज एकदम कठोर उपोषण करताय. पाण्याचा थेंबसुद्धा घेत नाही, अन्न पाणी घेत नाही. आणि हे जे उपोषण चालू आहे या दोन लोकांचं, अजून तिसरं पण एक पंढरपूर उपोषण चालू आहे. हे तीन लोक जे उपोषण करताय हे पोपटासारखे बोलताय, म्हणजे उपोषण करता का नाही करता, का फक्त समाजाला काहीतरी राजकीय स्वार्थ साधण्यासाठी ते उपोषणाचा एक बहाणा करताय. आणि वारंवार दादांनी सांगितलं आहे की आम्ही धनगरांचं जे आरक्षण आहे त्यांना भटक्या विमुक्त जाती म्हणून आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही त्यांना कधी विरोध केला नाही, तर आम्हाला आरक्षण मिळू नये यासाठी ते कायम वारंवार विरोध करत आले. तर असं हे सगळं राजकीय षडयंत्र ह्या लोकांनी रचून मराठा आरक्षणाला खोडा घालायचा, आडपाठा घालायचा आणि आरक्षण हे मिळू नये म्हणून प्रयत्न करायचे. आम्ही जर तुम्हाला कुठेही आडवं येत नाही, आजपर्यंत मराठा समाज शांततेत आरक्षण मागतोय आणि शांततेतच सगळ्या गोष्टी केल्या, पण आम्हाला एवढा अडथळा का येतोय प्रत्येक वेळेस? एवढे सगळे पुरावे असताना सुद्धा आम्हाला आरक्षणापासून लांब ठेवण्यासाठी ही राजकीय मंडळी खूप परिपूर्ण प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, माझं एकच सगळ्यांना नम्र आव्हान आहे की जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहा. जे जरांगे पाटलांनी आज लढा सुरू केला आहे, आज एवढा मोठा लढा सुरू केल्यानंतर एक वर्ष ज्या माणसाने स्वतःचा संसार पण बघितला नाही, स्वतःचे मुलं बाळं पार सोडून जो माणूस आपल्या मुलाबाळांचा विचार करतोय त्या माणसाला आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज 6 कोटी लोकांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीत उपोषण करताय. अक्षरशः डॉक्टरांनी त्यांना जे काही आज परवा काल तपासण्या केल्या त्यामध्ये त्यांचं ब्लड प्रेशर आणि शुगर लेवल तीसुद्धा कमी झालेली आहे आणि लघवीला पण होत नाही आहे. तर एवढं सगळं असताना हे सरकार जे आहे हे त्यावर अजिबात सकारात्मकता दाखवत नाही आणि ठाम असा निर्णय घेत नाही की नाही आम्ही आरक्षण आणि जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला आहे तो कायदा लगेच नमूद करू असं कुणीही म्हणत नाही. फक्त आश्वासनांचं खैरात चालली, फक्त आश्वासन द्यायचं काम चाललं आहे. हे आश्वासनं गेल्या आपण मागील एक वर्षापासून ऐकत आलो आहे. फक्त आश्वासनं, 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 यावर दुसरं काही ते करत नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत यांची यांना जागा आपण दाखवल्याशिवाय तर राहणारच नाही. हे जे मराठे आहे हे काही कोणाचं हिसकावून घेत नाही. पहिल्यापासून OBCमध्ये असलेले मराठे त्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं आहे आणि एकच आपला आज जो ढाण्या वाघ लढतोय या आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न या लोकांनी चालवला आहे. परंतु असं होणार नाही. आम्ही दादांच्या सर्व पाठीशी उभे आहोत. आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर राहून आमचा वाघ हा आम्ही या आरक्षणासाठी जाऊ देणार नाही, कारण आम्हाला आरक्षण पाहिजे आणि मनोजदादा जरांगे पाटील पण पाहिजे. तर मित्रांनो, जेवढं तुम्हाला अंतरवाली सराटीकडे येता येईल त्या लोकांनी या आणि तिथं आपण सर्वांनी एक दादाला पाठिंबा द्या, हीच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.